नांदेड जिल्ह्यात बोगस पीक विमा प्रकरण उघड, 4300 शेतकऱ्यांच्या नावाने भरले बोगस पीक विमा. नांदेड जिल्ह्यात पीक विमाच्या बोगस अर्ज भरण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कृषी विभागाच्या समितीने पडताळणी केली असता 4300 बोगस अर्ज असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत यांच्या फिर्यादीवरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये 40 CSC केंद्र चालकांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. शासकीय जमीन आणि शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील घेण्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
पीक विमा संदर्भात पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये कृषी अधिकारी जे आहेत ते फिर्यादी आहेत. साधारणतः 40 जणांविरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास आता सुरू आहे. सध्या प्रक्रिया सुरू आहे. जे कॉमन फॅसिलिटी सेंटर्स जे असतात, या सेंटर्सनी जे जमिनीचे काही बोगस डॉक्युमेंट देऊन या पीक विमा कंपनी आणि शासन या दोघांची फसवणूक केलेली आहे. या संदर्भात तपास सुरू आहे.
हा, आपण मागील खरीप 2024 या हंगामामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कृषी विभाग आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फत शेतकरी बांधवासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली होती. तर यामध्ये आपण जे काही कंपनीकडून आम्हाला माहिती भेटली, पीक विमा कंपनीकडून त्यांनी जी काही डॉक्युमेंटची स्क्रुटिनी केली होती, तर त्यामध्ये काही CSC केंद्र चालकांनी काही शासकीय जमिनीवर आणि इतर शेतकऱ्यांच्या जमिनीवर बोगस पीक विमा अर्ज भरले होते. साधारणतः 4400 पीक विमा अर्ज बोगस आढळले. त्यांची आम्ही स्क्रुटिनी केली आणि यामध्ये जी जिल्हास्तरीय पीक विमा समिती आहे माननीय कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली, तर आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब श्री राहुल कर्डिले साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आणि मार्गदर्शनाखाली आणि या समितीच्या ठरावानुसार आपण या CSC केंद्र चालकाविरुद्ध आपण काल ग्रामीण पोलीस स्टेशन नांदेड येथे गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये साधारणतः 33 CSC चालकाविरोधात आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये काही नांदेड जिल्ह्यातील आहेत आणि काही नांदेड जिल्ह्याबाहेर सुद्धा आहेत.
सर, एकूण किती हेक्टरवर पीक विमा?
थोडंसं हेक्टरेज मला परत सांगता येणार नाही अचूकरित्या, परंतु एकूण 4450 बोगस पीक विमा अर्ज आढळले.